भुजबळ साहेब, मुंडे साहेब आज हयात नाहीत, ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचारानं काढायची आहे. No BJP, no Congress. Chhagan Bhujbal, तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे. गोपीनाथ मुंडे हयात नाहीत, पण छगन भुजबळ जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वडील धारे म्हणून पाहतोय. We are not demander, we are a commander. Mahatma फुल्याचा मालक व्हायचा असाल, छगन भुजबळ, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचं पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू. माझी विनंती आहे आणि माझा वेळ, सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय छगन भुजबळ साहेबांना देत आहे. जय हिंद, जय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.